नमस्कार. ओपीडीतला नेहमीचा एक प्रसंग सांगते. साधारण चाळीस पंचेचाळीसच्या आसपासची एखादी स्त्री येते. धडधड होणे, खूप घाम येणे, उदास वाटणे, उत्साह वाटत नाही अशा तक्रारी असतात. याचबरोबरीने वजन वाढणे, भूक कमी होणे, त्वचेचा कोरडेपणा इत्यादी. सध्या सर्वत्र menopause किंवा रजोनिवृत्ती याविषयी बऱ्यापैकी जागरूकता निर्माण केली जाते. त्यामुळे अनेकदा स्त्रिया मनातून धास्तावलेल्या असतात की आता आला menopause. पण ही आयुष्यातली एक फेज आहे <clears throat> जी आपण टाळू शकत नाही. ही फेज अधिकाधिक सुखकर आणि स्मूथ होण्यासाठी स्त्रियांनी जागरूक असले पाहिजे आणि कुटुंबियांनी त्यांना साथ दिली पाहिजे. स्त्री जीवनातील या महत्वाच्या स्थित्यंतराविषयी स्त्रियांना, पुरुषांना आणि कुटुंबियांनाही योग्य माहिती असायलाच हवी. तीच माहिती आज आपण घेणार आहोत या यूट्यूब व्हिडिओतून. मी dr.smitabora आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुनश्च एकदा स्वागत आहे. यातला पहिला प्रश्न असतो की रजोनिवृत्तीचे योग्य वय काय? तर हे प्रत्येकीसाठी वेगवेगळे असू शकते. अनुवंशिकता आणि त्या स्त्रीची आतापर्यंतची जीवनशैली याचा परिणाम या काळावर नक्की होतो. कोणामध्ये ही अवस्था पंचेचाळीस नंतर, कोणामध्ये पन्नास नंतर सुरू होते. अर्थात हे नैसर्गिक असल्यामुळे रजोनिवृत्ती टाळणे किंवा पुढे ढकलणे शक्य नाही. मात्र बदलाची ही फेज ओळखणे, त्याचा स्वीकार करणे आणि त्यासाठी योग्य नियोजन करणे आवश्यक असते. दुसरा प्रश्न, रजोनिवृत्तीच्या काळात शरीरात नेमके काय बरं बदल होतात? पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा बदल म्हणजे पाळीचा अनियमितपणा. कधी पाळी लवकर येते, कधी उशिरा येते किंवा कधी कधी चार चार सहा सहा महिने पाळी येतच नाही. आयुर्वेदानुसार या काळात शरीरातल्या वातदोषाचे प्रमाण वाढलेले असते. त्याच्यामुळे दिसणारी लक्षणे कोणकोणती? तर पहिला म्हणजे वाताचा गुण आहे रुक्षता. यामुळे केस, त्वचा आणि एकंदरीत शरीरात कोरडेपणा निर्माण होतो. केस गळणे किंवा केसांच्या त्वचेच्या तक्रारी निर्माण होऊ शकतात. आधुनिकदृष्ट्या बीजवृद्धीसाठी आवश्यक असलेले इस्ट्रोजेन हे हार्मोन रजोनिवृत्तीच्या काळात कमी होते. त्यामुळे त्वचा, केस यांच्यातला ग्लो किंवा चमक कमी होते. दुसरे म्हणजे वात वाढला की शरीरातील अस्थि, हाडांचा हळूहळू क्षय होऊ लागतो. आधुनिकदृष्ट्या कॅल्शियम कमी होते, त्यामुळे ऑस्टिओपोरोसिस म्हणजेच हाडांचा ठिसूळपणा वाढू लागतो. तिसरा परिणाम होतो झोपेवर. शरीरातील कोरडेपणा वाढल्यामुळे झोप कमी होणे किंवा डिस्टर्ब होणे अशी लक्षणे काही स्त्रियांमध्ये दिसू लागतात. चौथं, वाढलेल्या वातदोषामुळे काही भावनिक, मानसिक बदलही होतात. अचानक चिडचिड होणे, उदास वाटणे, हळवेपणा येणे अशा तक्रारी अनेक स्त्रिया करतात. पाचवं, या काळात अग्नी मंद होतो, म्हणजे पचनशक्ती मंदावते, त्यामुळे शरीरातील मेद हा घटक वाढतो आणि स्नायूंमध्ये शिथिलता येते किंवा वजन वाढते. आधुनिक संशोधनानुसार साधारण आपल्या वजनाच्या पाच ते दहा टक्के इतकी वजनवाढ या काळात होऊ शकते.
हे सारे बदल हळूहळू होत असतात. अर्थात लक्षात घेण्याचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा कोणताही आजार नाही, हा फक्त एक बदल आहे आणि तो अपरिहार्य आहे. यामागची कारणे आणि लक्षणे आपण समजून घेतली. आता पाहू यासाठी नियोजन काय करायचे, तयारी काय करायची, ज्यामुळे ही फेज किंवा बदल अधिक सुखकर होईल. मी नेहमी सांगते त्याप्रमाणे प्रत्येक वेळेस आपण तीन गोष्टींचा विचार केला पाहिजे: आहार, विहार आणि विचार. याचबरोबर जेव्हा आवश्यकता असेल तेव्हा शास्त्रीय उपचार. पहिला मुद्दा आहे आहार. या काळात वजन वाढू लागते, ते वाढू नये म्हणून अनेक स्त्रिया फॅन्सी डाएटच्या मागे लागतात. इंटरमिजिएट, प्रोटीन, किटो, डिटॉक्स असे कुठलेही फॅन्सी डाएट दीर्घकाळ करणे प्रॅक्टिकली शक्य होत नाही आणि सतत वेगवेगळे प्रयोग केल्यामुळे शरीराचे नुकसान जे होते ते वेगळेच. म्हणून आधीपासूनच आहार चौरस असावा, संतुलित असावा आणि भारतीय आहारशास्त्रानुसार आपला स्थानिक पारंपरिक आहार संपूर्ण आहे हे संशोधनानेही सिद्ध केले आहे. या काळात शरीरातील वात वाढलेला असल्यामुळे आहारामध्ये दूध, तूप, सुकामेवा, विशेषतः खारीक, मनुका, अंजीर यांचा समावेश आवर्जून करावा. दुसरा मुद्दा आहे विहार, म्हणजे आपली जीवनशैली. जेवणाच्या वेळा, झोपण्या उठण्याच्या वेळा यामध्ये नियमितपणा हवाच. त्याचबरोबर आवश्यक आहे नियमित व्यायाम. या काळात स्नायूंची शिथिलता किंवा हाडांचा ठिसूळपणा वाढू नये म्हणून योग्य व्यायाम करणे अत्यंत आवश्यक आहे. बऱ्याच स्त्रिया फक्त चालायला जातात, मात्र चालण्याचा व्यायाम योग्य प्रकारे कसा करायचा याच्या अधिक माहितीसाठी हा व्हिडिओ नक्की पहा. या काळात फक्त चालणे एवढाच व्यायाम पुरेसा नसून या बरोबरीने सूर्यनमस्कार किंवा योगासने यांचीही जोड द्यायला हवी. सूर्यनमस्कार हा सर्वांग सुंदर व्यायाम आहे. त्याचा विशेषतः गर्भाशय आणि पचन शक्तीला खूप फायदा होतो. या काळातले वजन वाढते ते मुख्यतः ओटी, पोट, मांड्या या शरीराच्या मध्यभागात, म्हणून पोटाचे व्यायाम, सूर्यनमस्कार यामुळे शरीराला एक सुडौलपणा येतो. अर्थात यासाठी वेळेचे नियोजन खूप महत्वाचे आहे आणि हा वेळ आपला आपणच काढावा लागतो बरं का. बरेचदा स्त्रियांवर कुटुंबियांच्या आरोग्याची जबाबदारी असते, स्वतःकडे लक्ष देण्याची सवय किंवा वेळ नसतो. मात्र या काळात स्वतःकडे आवर्जून लक्ष देण्याची सवय आपली आपणच लावायला हवी. वर्तमान काळातील स्त्री समर्थ आहे, सक्षम आहे, त्यामुळे दुसरे कोणीतरी आपल्याकडे लक्ष देत नाही अशी तक्रार न करता स्वतः स्वतःकडे लक्ष द्यायला हवे. सध्याची स्त्री एका वेळी अनेक आघाड्यांवर काम करत असते, मात्र या फेजमध्ये वेळेचे योग्य नियोजन करून आपले स्वास्थ्य, आहार, विश्रांती यांना प्राथमिकता द्यायला हवी. तिसरा मुद्दा आहे विचार. या काळात हार्मोनल बदलांमुळे, वाढलेल्या वातामुळे मानसिक आणि भावनिक बदल होतात. त्यासाठी महत्वाची त्रिसूत्री आहे. पहिलं अवेअरनेस म्हणजे जागरूकता, दुसरं एक्सेप्टन्स म्हणजे स्वीकार आणि तिसरं ऍक्टिव्ह राहणे. त्यासाठी नवीन छंद जोपासणे, नवीन गोष्टी शिकत राहणे, सुसंवाद, कुटुंबीय, मैत्रिणी यांच्याबरोबरची नाती अधिक दृढ करणे, यामुळे हा काळ अधिक आनंदी होईल हे अगदी नक्की.
यानंतर येतो आयुर्वेदाचा सल्ला किंवा उपचार. या काळात शरीरातील कोरडेपणा वाढलेला असल्यामुळे स्नेहन स्वेदन अवश्य करावे. आठवड्यातून एकदा पूर्ण अंगाला औषधी तेलाने मालिश करावी, शेक घ्यावा. याचबरोबर या काळात बस्ती हा पंचकर्मातील उपचार केला तर होणाऱ्या तक्रारींना प्रतिबंध होतो आणि झालेल्या तक्रारी असतात त्या कमी होतात. स्नेहन, स्वेदन आणि बस्ती हा वाताचा आणि मेनोपॉजचा परिपूर्ण उपचार आहे. याचबरोबर शतावरी, अशोक, आवळा अशा औषधी या काळात वापरल्या जातात. शतावरी गर्भाशयासाठी अमृतासमान काम करते. अशोक याच्या नावाप्रमाणेच हे औषध स्त्रियांचा शोक किंवा चिंता दूर करणारे आहे. आवळ्यापासून बनवलेले धात्री रसायन, च्यवनप्राश, आवळा चूर्ण इत्यादी रसायनकल्प स्त्रियांनी आवर्जून आणि नियमितपणे घ्यायला हवेत. यामुळे त्वचा, केस, डोळे आणि अस्थि यांचे रक्षण होते आणि प्रतिकार क्षमता किंवा फिटनेस वाढतो. रसायन म्हणजे वाढत्या वयाचे शरीरावर होणारे परिणाम कमी करणाऱ्या औषधी असतात. या काळात स्त्रियांनी आवर्जून अशी रसायन औषधी घ्यायला हवी. शतावरी आणि अशा इतर रसायन औषधांमुळे हाडांचा जो ठिसूळपणा असतो तोही भरून येतो. या काळात हृदयाची धडधड वाढण्याची एक तक्रार सर्वसामान्य असते. त्यासाठी काय हवं तर योग्य व्यायाम आणि काही Ayurvedic औषधे. त्याचबरोबरीने प्राणायाम, ध्यान, योगनिद्रा, संगीत यांचाही अंतर्भाव रोजच्या जीवनशैलीत आवर्जून करायला हवा. झोपेच्या काही तक्रारी असतील तर त्यासाठी पादाभ्यंग, नस्य यांचाही फायदा होतो. याशिवाय आणखी काय करता येईल ते आपण पाहू शकता झोपेसंदर्भातल्या या व्हिडिओमध्ये. Menopause ही नैसर्गिक अवस्था असली तरी त्यासाठी पूर्वनियोजन आवश्यक आहे. स्त्रीच्या गेल्या आयुष्यातल्या आहार, विहार, जीवनशैलीचा परिणाम मेनोपॉजच्या काळात नक्की होतो. काही जणी म्हणतात की menopause आला, आता काय, आता नवीन काय शिकणार आणि काय करणार? अहो, पण बऱ्याच जणी पन्नाशी नंतर नवीन सृजन करतात, नवीन छंद जोपासतात आणि आयुष्य भरभरून जगतात. तुम्हाला धावण्याच्या शर्यतीत ब्याण्णवाव्या वर्षी मेडल मिळवणारी दादी आणि नव्वद नंतर शूटिंग शिकणारी, स्पर्धांमध्ये भाग घेणारी आजी माहित आहे ना? पन्नास नंतर सायकल शिकणारी एखादी मैत्रीणही आपल्या आजूबाजूला असते. तर अशा स्त्रियांपासून आपण प्रेरणा घेऊया. आजच्या व्हिडिओत पाहिलेली त्रिसूत्री, आहार, विहार, विचार, उपचार यांचे पालन करून रजोनिवृत्तीचा हा बदल सहजपणे स्वीकारून आयुष्य आनंदी करूया. आशा आहे की सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. मग हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या संदर्भातले आपले काही प्रश्न, प्रतिक्रिया असतील तर आमच्या चॅनलवर नक्की कळवा. शुभम भवतु. धन्यवाद.